एखाद्या कामगारांचा कुटुंब उघड्यावर पडू नये म्हणून ऑक्टोबर चोवीस पासून सानुग्रह अनुदानाची योजना आपण चालू केली आणि या योजना प्रभावी राबवण्याच्या करता जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती ही देखील आपण स्थापन केलेली आहे. दुर्दैवाने कामगारांचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसांना पाच लाख रुपये मिळतात, परंतु अलीकडच्या काळामध्ये पाच लाख ही रक्कम काही फार मोठी नाहीये, त्यामध्ये वाढ केली पाहिजे. आताच माझे काही सहकारी सांगत होते, धनंजय माझ्या जवळ बसला होता, तो म्हणाला दादा पाच लाखामध्ये गेलेल्या व्यक्तीची काही किंमत होऊ शकत नाही आणि ती व्यक्ती परत येऊ शकत नाही, परंतु ती रक्कम इथून पुढे पाच लाखाच्या ऐवजी दहा लाख करण्याच्या करता मी निश्चितपणे माझ्या सहकाऱ्यांशी बोलीन. दुर्दैवाने कामगारांचा अपघातामुळे कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर त्यांना अडीच लाख दिले जातात, ते अडीच लाखाचे आपण पाच लाख करूया. आणि कामगाराला किरकोळ जखमा झाल्याला तर पन्नास हजार रुपये दिले जातात. वास्तविक तो सगळा खर्च शासकीय आमच्या दवाखान्यात आम्ही करत असतो.
अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर.